SINDHU
आणि म्हातारी आजी भोपळ्यात बसली, आपल्या लेकीला म्हणाली, तू काळजी करू नकोस, मी जाईन हो. आणि म्हणाली, चल रे भोपळा टुणुक टुणुक, <laughs> चल रे भोपळा टुणुक टुणुक, चल रे भोपळा टुणुक टुणुक. <laughs>
सिंधू, वाह, हे उद्योग चालले तुझे इथे. मी गोपाळकडे लक्ष द्यायला सांगितलं होतं ना, मग ते सोडून तू इथे वाचत बसलीयस.
धाकटी आई, गोपाळ झोपला म्हणून मी इकडे आले.
अगं तो पुन्हा उठला तर काय करणार आहेस? तुला एकदा सांगून कळत नाही का ग? हा, ह्या अभ्यासापायीच ना वाया चाललीयस तू. नाही थांब, ह्याचं मूळच नष्ट केलं पाहिजे.
धाकटी आई नाही, धाकटी ते गुरुजींचं आहे, मला परत करायचं त्यांना. धाकटी आई,
गप्प बस,
धाकटी आई नाही, धाकटी आई ते माझं पुस्तक नाहीये.
गप्प बस.
धाकटी आई.
अगं काय झालं, का रडते ती आता?
नेहमीच आहे होते. तुम्ही काय आणले पिशवी?
अगं मी लग्नाच्या खरेदीला गेलो होतो. आपल्याला मुहूर्ताची तयारी करायची ना आता, देवप्रतिष्ठा, केळवण.
पुरे. हे बघा, हे सगळं तुम्हाला करायचं असेल ना खुशाल करा. मी त्यात सहभागी होईन अशी अपेक्षा करू नका. मला माझी खूप कामं आहेत. आणि हो, तुमच्या लाडक्या लेकीवर जो काय खर्च होतोय ना त्याचा मला हिशोब हवाय रोजच्या रोज. त्या सासरच्यांकडून ना वसूल करणार आहे मी सगळे पैसे.
भामिनी अगं तू सारखं सारखं तेच काय बोलतेस? आणि कसली आली वसुली? भामिनी तुझ्या डोक्यात काय चाललंय?
हे बघा, सिंधूचं सासर ना श्रीमंत आहे, माझ्या सासरसारखं नाही दळभद्री. आणि तिच्यावर होणारा खर्च जर त्यांच्याकडून वसूल केला तर काय बिघडलं? आणि असंही माझ्या आईचेच पैसे खर्च होत आहेत ना, ते मी वसूल करणार आहे. समजलं?
सरस्वती, अगो सरस्वती.
आले आले, काढा घेऊन आले. सासूबाई, आणि जागेवर उठून कशाला बसायचं बरं? हा काढा घ्या, म्हणजे बरं वाटेल तुम्हाला. ठीक आहे.
अहो थांबा, मी धरते ना पेला, तुम्ही घ्या फक्त.
श्वास अडकतोय गो माझा, माझे काही खरे नाही हो आता.
अहो असं काय म्हणताय सासूबाई, पावसाळी हवा आहे आणि हवेत गारवा आहे म्हणून खोकला वाढलाय हो. हा काढा घ्या बघू, बरं वाटेल म्हणजे. आणि मी आजच वैद्यबुवांकडनं तुमच्यासाठी आणखी औषधं आणणार आहे. घ्या बरं हा काढा.
देवव्रताचा विवाह तरी बघते की नाही कोणास ठाऊक. श्री हरी, श्री हरी.
सासूबाई अहो,
पकड, आता पकडून दाखव.
अरे
पकड
देवव्रता इथे नका खेळू, आजीला बरं वाटत नाहीये ना, त्रास देऊ नका तिला, इथे खेळू नका.
आम्ही खेळायचं कुठे? बाहेर पावसामुळे सगळं चिखल झालाय. घरात खेळलं तर कधी तू, कधी बाबा, कधी आजोबा सारखे ओरडत असता. म्हणे लग्नाची काम आहेत, तेवढ्यासाठीच मला शाळेत पण जाऊ देत नाहीत. माझंच लग्न आणि मलाच खेळू देत नाहीत. आता जा, मी कोणाशी बोलणारच नाही. चला रे रघुरत्ना.
अरे अरे देवव्रता,
परमेश्वरा, हा मुलगा कधी मोठा होणार आहे कोणास ठाऊक.
आता आपण खेळूच नाही शकत, मग काय करायचं?
आता आपण आलो ना इकडे, आता आपल्याला कोणी नाही ओरडणार. चला सुचवा काय खेळायचं ते.
लपाछपी नको, कुठे लपलं ना तर ते आपल्याला ओरडतील. मग आपण आबाधुबी खेळूया.
घरात आबाधुबी नको रे.
झोपाळा नको, ते तर आपण रोजच खेळतो.
आता जर का मी परत झोपाळ्यावर बसलो ना तर घरचे मला ओरडतील.
मग आपण लगोरी खेळूया.
इथे
सूर पारंब्या नको, तिकडे चिखल असतो.
मला तर वाटतंय काहीच खेळता येणार नाही आपल्याला.
मग आपण काय खेळायचंय? तुला तर काही आवडतच नाही. त्या त्या बाहुल्या बाहुलींचं लग्न लावून द्यायचंय.
ए हो चालेल,
तू आणि सिंधू आहात ना, आपण तुमचं लग्न लावू.
चालेल, मज्जा येईल. ठरलं, मोहीम सिंधूशी लग्न. चला चला.
बाई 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 बाई, विठे, अगं ए बाई, हे काय इथं आमच्या ओसरीवर आलीस तू? चल चल निघ, निघ आधी इथून, उतर खाली, खाली उतर.
बाईसाहेब, अहो तिथं साप होता आता, म्हणून मी लई घाबरले. अजून बी तिथंच असेल बघा कुठंतरी. डसला बिसला म्हणजे मला तर लई भ्या वाटतंय बघा.
भीती वाटते म्हणे. अगं पावसाळ्यात साप विंचू हे येणारच अंगणात. आता तू तिथं काम करतेस म्हणून मोर थुई थुई नाचत येणार आहे का? नाही ना? चल निघ, निघ इथून. तो साप काय तुझी वाट बघत नाही थांबलाय, तो गेला त्याच्या वाटेनं. तू निघ, निघ आधी इथून, उतर खाली, उतर आधी.
SINDHU
सिंधू, सिंधू. अरे जावई बाबू, तुम्ही इथं कसे?
हो, आम्ही सिंधूला भेटायला आलोय.
सिंधूला? जावई बापू, अहो तुमची होणारी पत्नी आहे ती आता. लग्नाआधी असं भेटणं ही रीत नाही हो आपल्यात.
आम्ही सिंधूला भेटायला आलोय आणि तिला भेटल्याशिवाय इकडनं जाणार नाही.
कठीण आहे बाई तुमचं. थांबा हा, बोलवते. सिंधू, ए सिंधू.
हो आजी, काय झालं?
अगं
देवव्रत, तू इथे?
अगं अगं नावानं काय हाक मारतीयस त्यांना? अहो म्हणायचं असतं.
राहू देत सिंधू, आम्ही तुझ्या बरोबर खेळायला आलोय.
हो का? काय खेळायचंय?
ते आम्ही ठरवलंय.
हो का, ठरवलंय तुम्ही? कर्म माझं. जावई बापू, तुम्हाला काय खेळायचंय ते खेळा हो, पण जरा आत येऊन खेळलात तर बरं होईल. बाहेर न साप आलाय.
साप! आजी, आम्हाला खेळून झाल्यावर भूक लागेल, खायला काहीतरी कराल ना?
हो ना, जावई बापू आहात तुम्ही आमचे, तुमचा मान नको का राखायला? करते हो, जा तुम्ही जा खेळायला.
चल.
लागा आता कामाला.